गणिताच्या विषयात मिळतील पैकीच्या पैकी मार्क. दहावी बारावी बोर्ड विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. महाराष्ट्रातील दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षा जवळ आलेल्या आहेत. यामध्ये आता बोर्डाने काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. विद्यार्थ्यांच्या चिंता वाढलेली आहे आणि त्यातच गणित विषय हा भरपूर अवघड असतो असा विद्यार्थ्यांचा भ्रम असतो. परंतु हाच विषय तुम्हाला सोपा कसा जाईल आणि चांगले मार्क कसे मिळतील याची संपूर्ण विश्लेषक माहिती आपण पाहणार आहोत. राज्यात यावर्षी कॉपीमुक्त परीक्षा होण्यासाठी बोर्डाने असे काय कठोर निर्णय घेतलेले आहेत? शिक्षकांची अदलाबदली, CCTV camera बंधनकारक केलेले आहे. त्याचप्रमाणे परीक्षा केंद्रावर ड्रोनची नजर असणार आहे. परीक्षा केंद्राच्या आसपास 144 कलम लागणार आहे. त्यानंतर परीक्षा केंद्र बाहेरील सर्व झेरॉक्स हे बंद असणार आहेत. हे सर्व काही गोष्टी बोर्डाने यावर्षी केलेला आहे. दरम्यान इयत्ता दहावीच्या परीक्षा लवकरच सुरू होणार आहेत. बोर्डाची परीक्षा म्हटलं की विद्यार्थ्यांना अगोदरच पेपरचं टेन्शन असतं. जर कुठला अवघड विषय असेल तर विद्यार्थी अजूनच टेन्शन घेतात. गणिताच्या पेपरची अनेक विद्यार्थ्यांना भीती असते. तर हा गणिताचा पेपर सोडविताना सर्वप्रथम तर गणिताचा पेपर सोडविताना अगोदर सर्व पेपर एकदा वाचून घ्यावा. त्यानंतर सुरुवातीला जे सोपे प्रश्न आहेत ते सोडवून घ्यावेत. नंतर इतर प्रश्न सोडवावेत. त्यासोबतच जे कंपल्सरी प्रश्न असतात ते सोडवणं अत्यंत आवश्यक असतं. ते प्रश्न विद्यार्थ्यांनी सगळ्यात पहिले सोडवून घ्यावे आणि नंतर एक्स्ट्राचे प्रश्न विद्यार्थ्यांनी सोडवावेत. पहिला, दुसरा आणि तिसरा प्रश्न जो असतो पेपरमधला असतो तो विद्यार्थ्यांनी पटकन सोडवून घ्यावा, कारण ते सोपे प्रश्न असतात. त्यानंतर इतर प्रश्न सोडवावेत. प्रत्येक वेळेस नवीन प्रश्न लिहिते वेळेस तो नवीन पानावरती सोडवावा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांनी वेळेचं भान ठेवावं. प्रत्येक प्रश्नासाठी जास्त वेळ देऊ नये. पटपट सर्व प्रश्न सोडवावेत, जेणेकरून तुम्हाला सगळा पेपर हा सोडविता येईल आणि कुठलीही गडबड करू नये. अतिशय शांत मनाने पेपर लिहावा. अशा पद्धतीने जर तुम्ही पेपर सोडविला तर तुम्हाला यामध्ये चांगले मार्क मिळतील. गणित विषयाचा तुम्ही सदा सरळ सिंपल अभ्यास केला तरी तुम्हाला चांगले मार्क मिळतील. प्लॅनिंग करा, फॉर्म्युले सर्व पाठ करा, त्याचप्रमाणे व्यवस्थित नियोजन करून त्याचा सातत्याने रिव्हिजन करा, तुम्हाला चांगले मार्क त्यात मिळतील. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशाच प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या जाणत रहा आणि आपल्या TV24 समाचार मराठी न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत नमस्कार.